Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. बऱ्याच दिवसांनी आज मोठ्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला भेटते आहे, नाहीतर दररोज शॉर्ट्स व्हिडिओ मी अपलोड करून देत होती, कारण तुमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहण्यासाठी शॉर्ट्स व्हिडिओ मी अपलोड करत होती. पण मोठे व्हिडिओ अपलोड करायला मला टाईम मिळत नव्हता, शूट करायला टाईम मिळत नव्हता, कारण पिल्ल्याची तब्येत खूपच खराब होती. म्हणून म्हटलं आता पुढे पोळा येतो आहे तर पोळ्याचं सेलिब्रेट करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया, तोपर्यंत पिल्ल्याही व्यवस्थित होऊन जाईल. आणि म्हणूनच मग आज पोळ्याचा व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. दरवर्षी पोळा सेलिब्रेट करते मी. आधी हिंदी चॅनलवर मी अपलोड केलेला आहे पोळ्याचा जो व्लॉग आहे तो, पण आता मराठी चॅनलवर पहिल्यांदा पोळा हा सण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज हा रविवारचा दिवस होता, पण रविवारी ब्लॉग काही पूर्ण झाला नाही, म्हणून म्हटलं जाऊ द्या, हा सोमवारीच तुमच्यासोबत शेअर करूया. सोमवारची ही सकाळ होती आणि हसबंड गेले होते माझ्या बहिणीला घेण्यासाठी स्टेशनवर. ती आली होती माझ्याकडे, जशी दरवर्षी गणपतीला माझ्याकडे असते आणि पोळ्याच्या दिवशीच ती माझ्याकडे येते. आणि ह्या वर्षीही तसंच झालं, तिचं पोळ्याच्या दिवशीच तिकीट झालं आणि ती आली. जशी ती घरी आली थोडीशी फ्रेश वगैरे झाली आणि मग आम्ही आलो होतो मंदिरात. आणि तुमचं एक लक्षात आलं असेल की ती असल्यामुळे माझे जरा व्हिडिओ चांगला आलेला आहे मंदिरातला, नाहीतर नेहमी मी हसबंडला दाखवत असते आणि मी शूट घेत असते. तर मोस्टली कसं असतं, ते त्याला सांभाळत असतात आणि मी मोबाईल हँडल करत असते, म्हणून मग दोघांना सर्व गोष्टी नाही जमत. म्हणून मग व्हिडिओ थोडासा करते मी तरी ॲडजस्ट की तुमच्यासाठी चांगला व्हिडिओ घेऊन येऊ. पण आज ती होती तर आमचा डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आलेला आहे आणि thank you so much तिच्यासाठी. आता तुम्हाला गणपतीचे वगैरे व्हिडिओ खूप छान येतील, कारण कॅमेरामॅन पूर्ण बनलेली असते ती माझ्यासाठी आणि फुल व्हिडिओ घेत असते माझे. तर इथे बघा, आमचं नशीब आज एवढं चांगलं होतं की मंदिरात काहीच गर्दी नव्हती आणि मस्त आमची आरामात पूजा झाली. एवढा वेळ आम्ही पूजा केली पण डिस्टर्ब करायला कोणी आलं नाही, त्यामुळे मग मस्त वाटलं जरा. शेवटचा सो श्रावण सोमवार होता आणि मंदिरात एवढ्या छान प्रकारे पूजा झाली म्हणून थोडं मन खूप आनंदात होतं. तर इथे आम्ही दोघांनी पूजा डन केली आणि पिल्ल्या काही एका जागेवर बसत नाही. आता हल्ली खूप जास्त परेशान करायला लागलेला आहे, त्रास एवढा वाढला आहे की प्रमाणाच्या बाहेर. आणि एकटा असल्यामुळे जास्त बोर होऊन जातो तो घरामध्ये, तर मग तो जास्तच परेशान करतो अजून. असू द्या, लहान आहे, जेव्हा समजेल तेव्हा समजेल त्याला. तर चला, इथे बघा मंदिरात आमची पूजा पूर्ण डन झाली, आरती झाली, धूप दीप सर्व काही दाखवून झालं, मस्त आम्ही दर्शन केलं. आणि मग पुढे बारा ज्योतिर्लिंग आहेत, म्हणजे त्याच मंदिरात आहेत पण असे थोडे पुढे बनवलेले आहेत त्यांनी. तर तिथे पण आम्ही पूजा केली बारा ज्योतिर्लिंगांची. आणि तुमच्यासोबत मी हे बारा ज्योतिर्लिंग जे आहे ते बऱ्याचदा शेअर केलेले आहे, शॉर्ट्स व्हिडिओमध्ये अपलोड केलेले आहेत, मोठ्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. तर इथे आम्ही बऱ्याचदा येत असतो कारण हे आम्हाला जरा जवळ पडतं.
त्यानंतर घरी आल्यावर बैलपोळा होता तर त्याचं डेकोरेशन करायला घेतलं. थोडं वेगळं डेकोरेशन होतं माझ्या डोक्यामध्ये की असं करेल मी, पण वेळ नसल्यामुळे मग असं सिम्पल डेकोरेशन केलं आणि नैवेद्य बनवायला घेतलं. नैवेद्यामध्ये गावाकडे पुरणपोळी बनवतात, पण मी फक्त डाळ भात आणि बट्टी बनवलेली होती, वांग्याची भाजी आणि एक स्वीट ठेवलेलं होतं. अशा प्रकारचं सिम्पल नैवेद्य मी दाखवलेला. घरामध्ये एक वेगळंच वातावरण निर्माण होतं ज्या दिवशी असे काही सण असतात आणि गावाकडचे सण जेव्हा आपण आपल्या घरी मनवतो तेव्हा तर खूप छान वाटतं. आणि बैलपोळा हा सण तर शेतकऱ्यांचा खूप आवडता सण आहे. मी लहानपणापासून हे बघत येते बैलपोळा, म्हणून मग त्याची आवड मला जरा जास्त आहे. माझ्या मामांकडे हे सर्व होत राहायचं आणि मग आम्ही मस्त तिथे एन्जॉय करायचो जेव्हा हा बैलपोळा असायचा आणि प्रत्येक बैलपोळ्याच्या सणाला आम्ही मामाच्या घरी असायचोच. तर चला, असा होता हा आजचा व्लॉग. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.